चवदार तळ्याची कोट केस, सावरकरांची साक्ष आणि बाबासाहेबांची वकिली. डॉक्टर आंबेडकरसुद्धा अगदी लहान वयात अस्पृश्यतेसारख्या प्रथेचे बळी ठरले होते. डॉक्टर आंबेडकरांचे वडील सैन्यात होते. त्यांची पोस्टिंग कोरेगावमध्ये होती. त्यांनी भीमराव आणि त्यांच्या भावंडांना कोरेगावला भेटायला बोलावलं होतं. भीमरावांसोबत त्यांच्या बहिणीची मुलं देखील होती. हे सगळे कोरेगावला ट्रेननी येत आहेत याची बातमी रामजी आंबेडकर यांना समजली नाही. त्यामुळे या सगळ्यांना स्टेशनवर आणायला ते जाऊ शकले नाहीत. स्टेशनवर उतरल्यावरती स्टेशन मास्तरनं भीमरावांना विचारलं, तुम्ही कोण आहात, तुम्हाला कुठं जायचं आहे? स्टेशन मास्तरला जेव्हा ते महार असल्याचं समजलं तेव्हा तो बिचकला आणि दोन पावलं मागे जाऊन उभा राहिला. भीमरावांनी मोठ्या कष्टानं एक बैलगाडी बोलावली. रस्त्यानं जाता जाता त्या गाडीवालांनाही समजलं की ते महार आहेत. त्या गाडीवानानं सर्वांना ताबडतोब गाडीतून खाली उतरवलं. तोपर्यंत अंधार पडला होता. पण मुलांनी दुप्पट पैसे देण्याचा आमिष दिल्यावरती तो गाडी घेऊन जायला तयार झाला. त्यानं अट ठेवली होती की मुलं गाडी हाकतील आणि तो गाडीवान त्यांच्या मागे पायी चालत येईल. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं सर्वच मुलांना खूप तहान लागली होती, पण रस्त्यात कोणीच त्यांना पाणी दिलं नाही. शेवटी सर्व मुलं अर्धमेल्या अवस्थेत वडिलांच्या घरी पोचले. बडोद्यात असताना बाबासाहेब आंबेडकरांसोबत दुसरी घटना घडली, ज्यामुळे ते पुरते हादरून गेले. परदेशात शिकून आल्यानंतर जानेवारी 1913मध्ये त्यांना बडोदा सचिवालयात नोकरी मिळाली. त्यांना हात लागू नये म्हणून शिपाई दुरूनच फाईल त्यांच्याकडे फेकायचे. कोणताही व्यक्ती त्यांना भाड्यानं घर द्यायला तयार नव्हता. बाबासाहेब पारशी आडनाव धारण करून दिवसाला 1.5 रुपये भाडं देऊन पारशी हॉटेलमध्ये राहू लागले. 11व्या दिवशी 10 ते 12 गुंड काठ्या घेऊन ते राहत असलेल्या खोलीबाहेर येऊन थांबले. हॉटेल दूषित केल्याबद्दल आंबेडकरांना शिवीगाळ करण्यात आली. शेवटी आंबेडकरांनी हॉटेल सोडलं आणि आपल्या ख्रिश्चन मित्राकडे आसरा घेतला. पण तिथेही लोकांना त्यांच्या जातीविषयी समजलं आणि त्यांना तेही घर सोडावं लागलं. शेवटी एका रात्रीत त्यांना बडोद्याची नोकरी सोडावी लागली आणि त्यांनी मुंबई गाठलं. अशा कित्येक घटनांमुळे बाबासाहेबांची जातीबद्दलची विचारसरणी बदलली. विनायक दामोदर सावरकरांनी आंबेडकरांच्या महाड सत्याग्रहाला बिनशर्त पाठिंबा दिला होता. स्वातंत्र्यपूर्व काळात अस्पृश्यांना सार्वजनिक स्थळी पाणी पिण्याचा हक्क बहुतेक ठिकाणी नाकारला जात होता. डॉक्टर आंबेडकरांनी याविरुद्ध मोठी चळवळ उभारली आणि सवर्णांचा विरोध झुगारून महाडच्या चवदार तळ्यात सर्व जातीय हिंदू पाणी प्याले. त्याविरुद्ध रूढीवादी सवर्णांनी कोर्टात केस केली होती. ती कोर्ट केस चवदार तळ्याची कोर्ट केस म्हणून ओळखली जाते.
चंद्रकांत खैरमोडे लिखित डॉक्टर आंबेडकर चरित्रात चवदार तळ्याच्या केसमधील साक्षी पुराव्यांची माहिती आली आहे. हे चरित्र 12 खंडात लिहिलेले अभ्यासपूर्ण आणि सविस्तर डॉक्युमेंटेशनसह आहे. यातील तिसऱ्या खंडात पृष्ठ 251 पासून महाडच्या चवदार तळ्याच्या केसमधील साक्षी आहेत. हा कोर्ट केसचा भाग असल्यानं सरकार दरबारी अंकित झालेला महत्त्वाचा भाग आहे. हा खटला अनेक वर्ष चालला. या केसमध्ये अस्पृश्यांच्या बाजूनं साक्ष देणाऱ्यांची नावे आहेत. त्यातले दुसरे नाव डॉक्टर ना. दा. सावरकर असे आहे. सावरकरांचा लहान भाऊ नारायण सावरकर अस्पृश्यांच्या बाजूने साक्षीदार होता असे खैरमोडे यांनी नमूद केले आहे. चांगदेव खैरमोडे हे बाबासाहेबांचे सहकारी आणि विश्वसनीय चरित्रलेखक म्हणून मान्यता प्राप्त आहेत. सावरकर स्वतः ब्रिटिशांच्या स्थानबद्धतेत होते, म्हणून स्वतःच्या लहान भावास या उलाढालीत पाठवले होते. याच केसमध्ये डॉक्टर आंबेडकर यांची साक्ष झालेली आहे. कोर्टापुढे साक्षीत बाबासाहेब म्हणतात, आपल्यामध्ये हिंदू समाजाचे संघटन व ऐक्य व्हावे आणि परधर्मीयांचे हल्ले हिंदू धर्मियांवरती होऊ नये. या बाबतीत सावरकर यांचे जे प्रयत्न चालू आहेत त्या बाबतीत सावरकर यांचे व माझे एकमत असून सहकार्य ही आहे. ही डॉक्टर आंबेडकरांनी कोर्टासमोर दिलेली साक्ष आहे. त्यात सावरकरांच्या भावाशी असलेल्या सहकार्याचा व कोणत्याही मुद्द्यावर हे सहकार्य आहे त्याचा अतिशय स्पष्ट उल्लेख येतो. हिंदूंचे हित करण्यास, जातीभेद मोडण्यासाठी सहकार्य आणि इतरत्र नाही, ब्रिटिश सरकारविरुद्ध क्रांतिकार्य वगैरे गोष्टीत नाही, अशी भूमिका बाबासाहेबांनी कोर्टात घेतली आहे. बाबासाहेब निष्णात वकील आणि कायद्याचे तज्ज्ञ होते. बाबासाहेबांच्या चवदार तळ्याच्या आंदोलनानंतर तळे बाटले असा ओरडा मूर्ख सनातन्यांनी सुरू केला. त्याला सावरकर पक्षाचे तरुण विरोध करू लागले. सनातन्यांनी टिंगल करू लागले. हा इतिहास आहे. या संदर्भात बाबासाहेबांच्या जनतापत्रातील समकालीन लिखाण महत्त्वाचे आहे. सावरकर पक्षाचे तरुण हा उल्लेख बाबासाहेबांच्या जनतापत्रातील आहे. त्यात पुढे असेही लिहिलेले आहे की चवदार तळे बाटले म्हणून काही सनातनी ते तळे शुद्ध करून घेत होते. त्याला सावरकर पक्षाच्या तरुणांनी हरकत घेतली आणि शुद्ध कराल तर आमच्या घरातील अशुद्ध पाणी आणून तळ्यात पुन्हा टाकू, पुन्हा शुद्धी केली तर पुन्हा टाकू, तुम्हाला सतावून सोडू असे सनातन्यांना बजावले. जनतापत्रात पुढे लिहिले आहे की सावरकर पक्षाचा यापेक्षा मोठा विजय विश्वेश्वराच्या सार्वजनिक भोजनात झाला. तेथे जातीनुसार वेगळ्या पंक्ती बसत असत. सावरकर पक्षीय तरुणांना आमंत्रण नव्हते, तरी देवीच्या प्रसादासाठी त्या घरातील सावरकर पक्षीय तरुण तेथे उपस्थित होऊन प्रत्येक रांगेत एक एक घुसला. म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांची धांदल उडाली, धर्म बुडाला, देवभ्रष्ट झाला असा आक्रोश सुरू झाला. शेवटी एकच पंगत बसली.
सावरकरांनी अनेक जुनी मंदिरे दलितांना उघडी करून दिली होती. काही आंतरजातीय विवाह लावून दिले होते. हे पतित पावन मंदिरापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या काळा मंदिर प्रवेश सत्याग्रहाला आणि चवदार तळे आंदोलनाला सावरकरांनी अतिशय सक्रिय पाठिंबा दिला होता. डॉक्टर आंबेडकरांनी या कामाबद्दल सावरकरांचे कौतुक करणारे पत्र लिहिले होते. त्यात आंबेडकर लिहितात, नुसती अस्पृश्यता जाऊन भागणार नाही, चातुर्वर्ण्यांचे उच्चाटन झाले पाहिजे. ज्या थोड्या लोकांना ह्याची आवश्यकता पटली आहे त्यापैकी आपण एक आहात हे सांगाव्यास मला आनंद वाटतो. डॉक्टर आंबेडकर, कीर लिखित आंबेडकर चरित्र, पृष्ठ 239. बाबासाहेब केवळ एवढ्यावरच थांबले नाहीत. बाबासाहेब मुंबईच्या प्रांतिक विधिमंडळात नियुक्त आमदार होते. 27 सप्टेंबर 1927 रोजी त्यांनी सभापतींकडे ठराव पाठवला की सावरकरांची रत्नागिरी स्थानबद्धतेतून मुक्तता करण्यात यावी, जेणेकरून त्यांचे कार्य देशभर चालावे. भारताच्या राजकीय स्वातंत्र्याच्या आसपास बहिष्कृत वर्गानं त्यांच्या सामाजिक न्यायाची चळवळ सुरू केली होती. सर्व हिंदू जातींना मंदिर प्रवेश मिळावा हे त्यातलं एक आंदोलन होतं. असाच मंदिर प्रवेश आंदोलन डॉक्टर आंबेडकरांनी नाशिक काळाराम मंदिर येथे केले होते. डॉक्टर आंबेडकरांनी केलेल्या नाशिकच्या काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या वेळेला डॉक्टर नारायणराव सावरकर यांना तात्यारावांनी सवर्णांना समज देण्यासाठी धाडले होते. एकटे नारायणरावच नव्हे तर रत्नागिरी हिंदू सभेचे अनेक कार्यकर्ते नाशिकात दाखल झाले होते. सावरकर, उदगावकर व धडफळे यांनी मंदिरात जिथपर्यंत सवर्णांना प्रवेश आहे तिथपर्यंत अस्पृश्यांनाही प्रवेश दिला पाहिजे अशी भूमिका मांडली. सनातन्यांनी सावरकरांची मागणी धुडकावून लावली. नाशिकच्या काळाराम मंदिर सत्याग्रहाला पाठिंबा देणारे व नाशिककर हिंदू बंधूंना विनंती करणारे वि. दा. सावरकरांनी लिहिलेले पत्र बोलके आहे. सावरकरांनी सवर्णांना माफी मागायचा सल्ला दिला आहे. यावर सावरकर लिहितात, यास्तव पूर्वास्पृश्य हिंदू बंधू मंदिरापाशी येताच तुम्ही त्यांचे उत्कट प्रेमानं स्वागत करा आणि दोन्ही कर जोडून झाल्या गेल्याची क्षमायाचना करा. सावरकरांचे पत्र. 1931ला मुंबई इलाखा अस्पृश्य परिषदेच्या अध्यक्षपदावरनं रत्नागिरी येथे भाषण करताना काळाराम मंदिर सत्याग्रहाचा उल्लेख करून सावरकर म्हणाले, मी मोकळा असतो तर काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात स्वतः झुंजलो असतो. 1950च्या दशकात डॉक्टर आंबेडकर आणि सावरकर यात बौद्ध धर्मावरनं मोठा वाद झाला होता. समाजसुधारक सावरकरांना बाबासाहेबांचा पाठिंबा होता.
चवदार तळे ते पतित पावन मंदिर म्हणजे साधारण 1934 सालपर्यंत स्वातंत्र्यवीर सावरकर आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यात सहकार्याचे संबंध होते. यात काही कुरबुरी, थोडी स्पष्टीकरणे आहेत, पण मुख्यतः त्या काळात त्यात फारसा संघर्ष दिसत नाही. असेलच तर ऐक्य आणि मनोमिलन दिसते. महत्त्वाचे म्हणजे सावरकर आणि आंबेडकर यातला सुसंवाद आंबेडकरांनी मनुस्मृती जाळल्यानंतर सुद्धा टिकून राहिला होता. चवदार तळे, काळाराम मंदिर संबंधित घटना वीर सावरकरांच्या हिंदुत्वाची सामाजिक जाणीव दाखवतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीतला राष्ट्रवाद दाखवतात. दोन राष्ट्रपुरुषांचे सर्व विचार एक असू शकत नाही. जिथे ते विचार जुळतात ते दाखवून देणं मात्र रचनात्मक आहे, अगत्याचं आहे. आंबेडकरांचे मत होतं की स्वराज्य मिळवण्यापूर्वी हिंदू समाजात जातीविरहित व्यवस्था निर्माण करणं आवश्यक आहे. त्यांनी एके ठिकाणी लिहिलं होतं की असं स्वराज्य काहीच कामाचं नाही ज्याचं रक्षण तुम्हाला करता येत नाही. माझ्या मते जेव्हा जातीविरहित हिंदू समाज अस्तित्वात येईल तेव्हाच स्वतःचं रक्षण करण्याची ताकद त्यांच्यात येईल. त्यावेळी हिंदू महासभेसारख्या संघटनाही हिंदू समाजाचा सशक्त करण्याविषयी आग्रही होत्या. हिंदूंची संख्या वाढवून मुस्लिमांची संख्या कमी करण्यासाठी त्यांच्याकडे एक फॉर्म्युला होता. त्याप्रमाणे त्यांच्या पूर्वजांनी इस्लाम स्वीकारला होता. त्या लोकांचं शुद्धीकरण करून त्यांना हिंदू धर्मात घ्यावं. डॉक्टर आंबेडकरांनी तेलुगू समाचारच्या एका अंकात लिहिलं होतं की जर हिंदू समाजाला टिकून राहायचं असेल तर त्यांनी आपल्या संख्या वाढवण्याऐवजी आपली एकता वाढवण्यावरती भर दिला पाहिजे. याचा सरळ अर्थ आहे तो म्हणजे जातीचे उच्चाटन. जर हिंदू धर्मातील जातीचं समूळ उच्चाटन केलं तर त्यांना कोणत्याही शुद्धीकरणाची गरज भासणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी फारच पूर्वी म्हटलं होतं की आम्हाला समाजात समानतेचा अधिकार हवाय आणि शक्यतोवर हिंदू समाजात राहूनच आम्ही हा अधिकार मिळवायचा प्रयत्न करू आणि गरज पडलीच तर आम्ही हिंदू धर्म सोडून देण्यासही मागे पुढे पाहणार नाही. आम्ही हिंदुत्व सोडलं तर आम्हाला मंदिरात जाण्यातही रस राहणार नाही. सावरकर आणि आंबेडकर यांच्यात हिंदू धर्माशी संबंधित मुद्द्यावरनं मतभिन्नता होती. आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडण्यास मागे पुढे पाहणार नसल्याचं सांगितलं होतं. मात्र आपण बौद्ध धर्म स्वीकारणार आहे याविषयी काही स्पष्ट सांगितलं नव्हतं. या विषयावर सावरकरांनी निर्भीडच्या 3 नोव्हेंबर 1935च्या अंकात सविस्तर लेख लिहिला होता. आंबेडकरांच्या हिंदू धर्म सोडण्याच्या इच्छेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सावरकरांनी लिहिलं होतं की इतर संघटित धर्माप्रमाणेच हिंदू धर्मातही काही ना काही तर्कहीनतेचे घटक आहेत. इतर धर्मातही तर्कहीनता आढळते. त्यांनी आंबेडकरांना आव्हान करताना म्हटलं, त्यांनी आपल्या बौद्धिक ज्ञानाचा आणि प्रभावाचा वापर करून हिंदू धर्मात सुधारणा करण्याचा प्रयत्न करावा.
तुम्हाला जर अस्पृश्यतेविषयी अडचण असेल तर तुम्ही 10 वर्ष धीर धरा, कारण येणाऱ्या काळात ही समस्यासुद्धा मुळापासून नष्ट होईल. आंबेडकरांनी यावर उत्तर देताना म्हटलं होतं, पुढच्या 100 वर्षानंतरही हिंदू धर्मात अस्पृश्यता कायम राहील. सप्टेंबर 1929मध्ये आंबेडकरांनी एका खटल्याच्या निमित्ताने सावरकरांच्या जन्मगावी रत्नागिरीला जाण्याची योजना आखली होती. सावरकरांनी त्यांना शहरातील नागरिकांच्या वतीनं विठ्ठल मंदिरात भाषण करण्यासाठी आमंत्रित केलं. आंबेडकरांनीही ते मान्य केलं होतं. पण शेवटच्या क्षणी त्यांना एक तार आली आणि त्यांना तात्काळ मुंबईला जावं लागलं. त्यामुळे त्यांना रत्नागिरीचा दौरा रद्द करावा लागला आणि आंबेडकर आणि सावरकर एकाच मंचावर येण्याची संधी हुकली. आपला हिंदू धर्मात राहण्याचा कोणताही हेतू नसल्याचं आंबेडकरांनी एका भाषणात स्पष्ट केलं होतं. ते म्हणाले होते की माझं हे दुर्दैव आहे की अस्पृश्य हिंदूंचा कलंक घेऊन मी जन्माला आलो, जे कधीच माझ्या हाती नव्हतं, पण तरीही मी अपमानास्पद स्थिती बदलून मी माझी स्थिती सुधारू शकतो. मी यासाठी सक्षम आहे, यात मला तिळमात्र शंका नाही. मी हिंदू म्हणून जन्माला आलो, मात्र मी हिंदू म्हणून मरणार नाही, हे मी आज स्पष्ट करतोय. आंबेडकरांच्या या वक्तव्यावर महात्मा गांधींनी पहिली प्रतिक्रिया दिली होती. त्यांनी असोसिएटेड प्रेस या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं की डॉक्टर आंबेडकरांनी केलेलं हे वक्तव्य विश्वासार्ह नाही. हिंदू महासभेचे नेते बाळकृष्ण मुंजे आणि काँग्रेस नेते डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणाले होते की धर्मांतराचे गंभीर परिणाम होऊ शकतात. यावर सावरकर म्हणाले होते की येत्या 10 वर्षात अस्पृश्यता संपून जाईल आणि 1 लाख अस्पृश्य आणि 1000 महारांपैकी 10हून अधिक लोकही आंबेडकरांच्या मागून जाणार नाहीत. सावरकरांचा युक्तिवाद असा होता की कोणताही धर्म तर्कावर टिकत नाही. आंबेडकरांना जर तर्कवादाचा पुरस्कार करायचा असेल तर त्यांनी एखादी तार्किक संघटना उघडायला हवी.